ही काय बोलतात त्याला, हा मला हसतो.
<laughs> इंटरव्ह्यू विचारला कटप्पा ते का देव का आपली ह्याच्यामध्ये पिक्चर मध्ये काम. हे बघा, हे प्रेमचं चक्कीत ना रे, चक्की जुनी चक्की प्रेमची. तर नमस्कार मित्रांनो, Kokancho Kaustubh या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज चाललोय दसऱ्याला, म्हणजे आमच्या देवाच्या गोठण्यामध्ये देऊवाडीमध्ये खूप मोठा उत्सव असतो दसरा म्हणजे. तर आज तिकडेच चाललो आहे सर्व पोरं मिळून, आणि तिकडचा जो देवस्थान आहे ते तुम्हाला सर्व दाखवेन मी. या व्हिडिओला अजून पण लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. लवकरात लवकर आपल्याला 500 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. तर आपला एक ते समोर रील स्टार शैलेश दादा आपल्यासोबत, थांबूया जरा.
ब्लॉगर आहे. आता काय करतोय मंदिरात पुढे काय ब्लॉगर आम्हाला नाही.
हा बघा शैलेश दादा आपला रील स्टार, हा मुंबईवरून आलेला आहे दसऱ्यासाठी, स्पेशल दसऱ्यासाठी.
नमस्कार, मुंबईवरून आलेला आहे. नाही दसऱ्यासाठी स्पेशल. आणि सोनं आता होतं माझ्याकडे, तर तिकडे नेलं आहे.
हा नेलं काय
हां, बाकी मग आता काय मंदिरात जाऊन काय करणार आहे?
बाकी मजेत. आत्ता पूर्ण देवस्थान पूर्ण दाखवणार तिकडचं.
अच्छा, हो, छान छान.
हा
असंच आपल्या मंदिराची ही काय बोलतात त्याला, हा मला हसतो.
<laughs> इंटरव्ह्यू विचारला.
आपल्या मंदिराचं असंच नाव मोठं व्हावं आणि सर्वांना ते कळावं, कारण आपले प्राचीन काळी मंदिर आहे ते सर्वांना कळावं याच्यासाठी आपले यूट्यूबर
हा बरोबर. हा Kaustubh Parwadi, ठीक आहे ठीक आहे,
Kaustubh Parwadi हे आपल्यासाठी चांगलं मोठं काम करतायत, आपल्या गावाचं नाव मोठं करतायत.
thank you thank you. तर आता कशावरून येणार?
आणि आता आम्ही चालत जाणार, कारण तुम्ही आम्हाला गाडीवरून नेत नाही, कारण गाडी हां मग तिघे मी तुला अगोदर सांगला, म्हणजे दोन बुकिंग आहे, जा लवकर सोडून आम्हाला ये न्यायला.
<laughs> आता इथे तिघे जण आपल्यासोबत. बघतो.
जा, तो बघ आहे जय सोडे पण मुंबईवरून आलेला आहे.
हा तर मित्रांनो आता देवळात एंट्री करतोय, चाललो आता. सुमित भाय चाय मास्टर ब्लॉग टाकणार तो. नमस्कार नमस्कार ब्रो. चला आता जाऊया देवळामध्ये. सगळी मित्रमंडळी जरा हाय तरी करा ब्लॉग मध्ये. हिलाच बाय पडा. येतो येतो.
ब्लॉगमध्ये येणार. तर मित्रांनो असे छोटे छोटे बरेचसे मंदिर आहेत अशा देवळाच्या बाहेर मागे, हे बघा. तर मित्रांनो जी मोठी घंटा आहे ती या साईडला आहे, मी तुम्हाला दाखवतो. मेन प्रवेशद्वार. आणि तू काय इकडे?
हो इथे आणि घंटा इथे मला बांधलेलं.
तर ही आपली सगळी मित्रमंडळी, अभिभाई, इकडे साहिल, मोठं फोटोग्राफर कुठं गेलं?
इधर देखो घंटा.
हे मेन आमचे फोटोग्राफर आर्यन अत्तर्व,
ये मुसलमान है शाहरुख, शाहरुख खान.
शाहरुख
अरे कटप्पा,
कटप्पा, ते का देव का आपली ह्याच्यामध्ये पिक्चर मध्ये काम.
ये देखो उसका टकला तो देखो कितना गुलगुल इधर.
जाणार आहे मी आता. ना आता मी जाणार आहे, मला बोलवणं आलाय, 1 करोड पाठवलाय, जाणार आहे 2 दिवसात जाणार.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
और ये बॉलीवुड का हीरो है इधर देखो, सलमान खान, सलमान खान,
हा नाम क्या है, नाम क्या है? सलमान खान, शाहरुख खान.
सलमान खान.
सेलमॅन खान.
आपला ब्लॉग लवकरच येणार, काय टेन्शन नाही घ्यायचं.
और इधर अपने चालक मालक,
आणि आमचं तिकडे अनुभव भाई
इधर देखो, इधर इधर फोकस करो. ये हमारे ये मेहमान है इधर, ये दूर से आए और दिल्ली से आए विमान से, विमान से आए.
हा नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो आता पालखी बाहेर काढलं तर मग काय, तर आता पालखी बाहेर काढली, तिकडे वाजवायला सुरुवात केली.
तर मित्रांनो आता चाललोय आम्ही पर्यात.
अरे तिकडे
सगळे मित्रमंडळी आहेत आपले सोबत.
जाऊन बघूया तिकडे शेंगाळे भेटले तर भेटले.
शेंगाळे कोण? शेंगाळे
मन्या सूर्य पण आहे पाठी सोडीवाडीत आहे मन्या सूर्य. ही घाडी वाडी इकडे
कुठं?
इकडे मराठी शाळा
हे बघा, हे प्रेमचं चक्कीत ना रे, प्रेम जुनी चक्की प्रेमची
चक्की जुनी चालू करून गेला उद्या.
केलेलो.
आता चाललो आम्ही इकडून पहिल्या जाऊया आता.
पर्यात चालू आहे पर्यात.
पहिल्याच आंघोळ घाट
आंघोळीक भारी आहे रे.
आंघोळ करूया, आंघोळ करूया.
हा चल एक बुडकी मार,
बाकीचे काय नाही आणले.
एकदम खतरनाक
चला तिकडे.
व्ह्यू बघा. गुरुवार बाजार भरला.
तू का ब्लॉग?
ब्लॉगिंग स्टार्ट आहे बाबा. लगेच लगेच आपला नाही भरत दादा वहिनी सोबत. तर आता प्रसादी घेतो, लाडू वगैरे, आणि मग भेटतो. काय खेळपणा बिळपणा घेतलात की नाही?
घेतलेली ना बॅट घेतलेली नवीन सीझन साठी, नवीन सीझन साठी बॅट घेतलेली.
बॅ कुठची आहे ती?
ही 4 लाखाची बॅट आहे, 4 लाखाची.
स्टार्स.
शाईन बघ, प्रॉपर शाईन आहे, प्रॉपर.
हे घे पिस्तॉल बिस्तॉल घे, आपण फ्री फायर ओपन करूया.
हे मॅटर झाल्यावर पिस्तूल घेणार आहे.
एम्पर 1.